नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? या मुख्य प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात भाव पातळी कशी आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात भविष्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि या सर्वांचा परिणाम 31 ऑक्टोबरपर्यंत कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे अखेर 31 ऑक्टोबरपर्यंत भाव वाढणार की घटणार, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय परिस्थिती प्रथम बघा. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव दिसतोय तो $10.50 प्रति बुशेल्सच्या आसपास आहे. कधी बाजारभाव $10.40 प्रति बुशेल्सपर्यंत तर कधी 10.60-70 डॉलर प्रति बुशेलपर्यंत राहत आहे. जर आपण इथून 31 ऑक्टोबरचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ही भाव पातळी 100% सुधारणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव $11 प्रति बुशेल्सपर्यंत जाण्याची शक्यता आहे. जर असं घडलं तर याचा सकारात्मक परिणाम 100% देशांतर्गत बाजारात होणार. शिवाय 15 ऑक्टोबरपासून मोदी सरकार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार, याचा सुद्धा इम्पॅक्ट आपल्याला होताना दिसेल.
तर या महत्त्वाच्या कारणांचा विचार केला आणि जागतिक बाजारामध्ये आपण जर बघितलं तर वेस्ट एशिया म्हणजे पश्चिम आशिया खंडामध्ये या ठिकाणी आपल्याला युद्धजन्य परिस्थिती दिसत आहे, किंबहुना युद्धच चालू दिसत आहे. तर याच्यामुळे कच्च्या तेलाचे भाव वाढतील आणि कुठेतरी कच्च्या तेलाचे भाव वाढले की याचा इम्पॅक्ट खाद्यतेलावरती होईल आणि यामुळे जागतिक बाजार आपल्याला सुधारताना दिसेल. याचा परिणाम देशांतर्गत भावावरती झाला तर आश्चर्य वाटायला नको. जर या सर्व कारणांचा एकत्रित विचार केला तर आपल्याला जो बाजारभाव आहे तो 100% मित्रांनो या ठिकाणी जो आहे तो सुधारताना दिसेल आणि 31 ऑक्टोबरपर्यंत बाजारभावात 100% तेजी दिसणार. पण आपला जो प्रश्न आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी येऊन बाजारभाव पातळी सुधारताना दिसणार आणि बाजारभाव 4500 ते 5000च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अनुकूल परिस्थितीत बाजारभाव जर 5000 पार गेले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसायला लागले. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की 5000 किंवा त्याच्यावर जर बाजारभाव गेला तर तिथं गरजेपुरतं सोयाबीन विक्री करून टाका आणि बाकी जे सोयाबीन आहे मित्रांनो ते दिवाळीनंतर विकण्याचा विचार करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.